नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपले स्वागत आहे आपल्या चॅनलवर, जिथे तुम्हाला मिळते सर्वात जलद आणि विश्वासार्ह बाजारभावाची माहिती. शेतकरी बांधवांनो, आज आपण तुरीच्या प्रमुख बाजारांचे बाजारभाव पाहणार आहोत. आज तुरीच्या बाजारात जे काही घडत आहे ते अचानक नाही. सध्या तुरीचे दर बाजारात आठ हजार पाचशे रुपयांच्या आसपास पोहोचलेले आपण पाहतोय आणि लवकरच नऊ हजार पार करतील, यामागे ठोस कारणे आहेत. अलीकडेच वर्तमानपत्रांमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की देशात तुरीचे उत्पादन अपेक्षेपेक्षा कमी झालेले आहे. विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक आणि मध्य प्रदेश या प्रमुख राज्यांमध्ये उत्पादन घटल्यामुळे पुरवठ्यावर मोठा ताण आला आहे. याशिवाय आयात कमी होणे, आंतरराष्ट्रीय बाजारात तुरीची मागणी वाढणे आणि साठेबाजीवर असलेली मर्यादा या सगळ्या गोष्टी एकत्र आल्यामुळे तुरीच्या दरांना मजबूत आधार मिळतोय. आता थेट आजच्या तुरीच्या बाजारभावांकडे वळूया.
पण त्या अगोदर अशी अचूक आणि वेळेवर बाजारभावाची माहिती दररोज तुमच्या मोबाईलवर हवी असेल तर आत्ताच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आजच्या तूर बाजाराकडे पाहिले तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एम एस पी आठ हजार रुपये हा सध्या बाजाराचा मानसिक आधार बनलेला आहे. बहुतेक बाजार समित्यांमध्ये दर एम एस पीच्या आसपास किंवा त्याच्यावरच फिरत आहेत. सुरुवात करूया दुधनी बाजार समितीपासून. आज येथे तीनशे एकोणीस क्विंटल आवक असून जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे रुपये नोंदवले गेले. आवक कमी असल्यामुळे एम एस पीपेक्षा तब्बल सातशे रुपये जास्त दर मिळत आहेत. हिंगणघाट हा आजचा मोठ्या आवकेचा बाजार ठरतो. इथे चार हजार दोनशे एक्केचाळीस क्विंटल आवक असून कमाल दर आठ हजार चारशे वीस रुपये मिळाले आहेत. मोठी आवक असूनही दर एम एस पीच्या वर टिकले आहेत, हा मजबूत संकेत आहे. जालना बाजार समितीमध्ये आज पाच हजार तीनशे चार क्विंटल आवक झाली असून जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे रुपये आहेत. मोठ्या आवकेसह दर स्थिर असल्याने बाजारात दबाव दिसत नाही. अकोला येथे दोन हजार दोनशे क्विंटल आवक असून कमाल दर आठ हजार तीनशे पन्नास रुपये मिळाले. एम एस पीपेक्षा वरचा हा दर मध्यम ते चांगल्या प्रतीच्या तुरीला मिळत आहे. अमरावती बाजारात आज आठशे चार क्विंटल आवक असून जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे पचास रुपये नोंदवले गेले. इथे एम एस पी हा बेस रेट म्हणून काम करताना दिसतो. वाशिममध्ये एक हजार पाचशे पन्नास क्विंटल आवक असून कमाल दर आठ हजार शंभर रुपये मिळाले आहेत. हा बाजार एम एस पी थोडक्यात ओलांडत आहे. जालना बाजार समितीतील दुसऱ्या नोंदीत नऊशे आठ क्विंटल आवक असून जास्तीत जास्त दर आठ हजार एक रुपये, म्हणजे थेट एम एस पीवर व्यवहार होत आहेत. कारंजा बाजार समितीत आज दोन हजार पाचशे पंचाहत्तर क्विंटल आवक असून कमाल दर आठ हजार रुपये नोंदवले गेले. हा बाजार एम एस पी आधारित व्यवहार दाखवत आहे. नागपूरमध्ये पाच हजार दोनशे चौऱ्याण्णव क्विंटल इतकी मोठी आवक असूनही जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे नव्याण्णव रुपये, म्हणजे एम एस पीच्या अगदी आसपास बाजार स्थिर आहे. बाभुळगाव येथे आठशे ऐंशी क्विंटल आवक असून कमाल दर सात हजार नऊशे पंच्याण्णव रुपये मिळाले आहेत. थोडक्यात एम एस पी खाली असलेला पण मजबूत बाजार. शेवटी आर्वी बाजार समिती. इथे एक हजार चारशे क्विंटल आवक असून जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये आहेत. हा बाजार सध्या एम एस पी पकडण्याच्या टप्प्यात आहे. मित्रांनो, अशीच सर्वात अगोदर अचूक आणि विश्वासू बाजारभाव माहिती दररोज तुमच्या मोबाईलवर पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ही माहिती तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर नक्की करा.